मी तुम्हाला सांगतो, हायकोर्टामध्ये पण खर्च करायला लागला तर मी करीन तुम्हाला.
आम्ही आहोत ना, आम्ही आहोत. आम्ही सगळं काम धंदा सगळं हे करू का?
मी करतो मी.
परत जाऊ नका तिथे, त्यांना इथे यायचं, परत जायचं नाही. गावकऱ्यांनी सगळ्यांनी एकत्र व्हा. जर बोलवायला आले तर.
आता तुम्हाला पोलिसांनी बोलवलं ना तर जायचंच नाही. सरळ सांगा, लेडी कॉन्स्टेबल पाठवा, मी बोललो माझ्या मुलाची तब्येत बरी नाही.
स्टेटमेंट देतो इकडनं.
आणि पोलीस आले तर माझ्याशी फोनवर बोलणं करून द्या.
असताना जे सामान असतं ते काढायला देतात, ते तरी तुम्हाला काढायला दिलं?
नाही, काही कल्पना दिला आणि इथून तिथून पडलेलं आहे. म्हणजे मोटर म्हणा, एसी म्हणा, डीजे म्हणा, जनरेटर, हो जनरेटर आहे, काही हात लावू दिले ना आम्हाला.
काय भूमिका असणार आहे काँग्रेसची, काय भूमिका असणार आहे भूमिपुत्रांची?
आम्ही काँग्रेसबद्दल जे काय करायचं ते करूच, पण मी एक आणि आमचे कार्यकर्ते एक भूमिपुत्र आहेत वसईचे. हा भूमिपुत्रावर अन्याय झालेला आम्ही सहन करणार नाही, एवढंच मी सांगू शकतो.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे विरार नवापूरच्या 7C रिसॉर्टमध्ये. आपण जर पाहिलं तर 7C रिसॉर्टवरती झालेली कारवाई, ही कारवाई इतक्या तत्परतेने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी का केली याचं कारण सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु या कारवाईनंतर या ठिकाणचे स्थानिक जे आहेत ते आता अक्षरशः उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यांनी कर्ज काढून स्वतःचं घर गहाण ठेवून हे सगळं उभं केलं होतं. जी घटना झाली त्या घटनेचा आपण निषेधच केला होता आणि जे शिवसैनिक या घटनेत ज्यांचा मृत्यू झालेला आहे त्याचा खंत आणि त्याचं दुःख आपल्याला आहे, याच्यामध्ये दुमत नाही. परंतु अशा प्रकारे अशा पद्धतीने हे एकच रिसॉर्ट होतं का, हे एकच अनधिकृत बांधकाम होतं का? जर कारवाई करायला पाहिजे होती तर सरसकट घोडबंदरपासून ते अख्ख्या विरारपर्यंत तुम्ही कारवाई करायला पाहिजे होती. अशा प्रकारे अशा पद्धतीने स्थानिक भूमिपुत्रांना उद्ध्वस्त करण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलंय, अशी आता कुठेतरी पडसाद Vasai Virar शहरामध्ये उमटतात. आपल्याला यावेळेला आपल्यासोबत ॲडव्होकेट निमेश वसाय. सुरुवातीला मी निमेश वसा सरांना विचारणार आहे की कायद्याच्या तरतुदीमध्ये सगळं बसतं का? निमेशजी, ज्या प्रकारे ज्या पद्धतीने ही कारवाई केलेली ही कायद्यात बसते का?
नाही, ही मुळात कारवाई पूर्ण बेकायदेशीर आहे आणि कारवाई करताना एक ऍक्ट दिलेला आहे, त्याला म्हणतात MRTP act. त्याच्या सेक्शन 52 मध्ये 30 दिवसाची नोटीस द्यावी लागते आणि 30 दिवसाची नोटीस दिल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये सेक्शन 47 मध्ये तरतूद आहे की ते बांधकाम रेग्युलराईज करायचं की नाही करायचं ह्या मंत्रालयांकडे आणि कमिशनरकडे अधिकार असतात आणि त्याच्यानंतर हायकोर्टाकडे ज्युरिडिक्शन असते. म्हणून ही ऑल ऑफ ए सडन जी कारवाई केलेली आहे ती ह्युमन राईट्स व्हायोलेशन केलेलं आहे त्यांनी. आणि ह्या ह्युमन राईट्सच्या व्हायोलेशन म्हणजे आता हे बेकायदेशीर बांधकाम म्हणा तर हे ह्या इकडूनच्या भूमिपुत्रांनी केलं नाही असं माझं ठाम मत आहे. हे जे बांधकाम झालेलं आहे तेव्हा त्याच्यामध्ये हे बांधकामामध्ये तहसीलदार इन्व्हॉल्ड आहे, त्याच्यामध्ये हा प्रांत इन्व्हॉल्ड आहे, त्याच्यामध्ये हा कलेक्टर इन्व्हॉल्ड आहे, त्याच्यामध्ये ही पूर्ण पोलीस प्रशासन इन्व्हॉल्ड आहेत. ह्या लोकांना माहिती नव्हतं का हे बांधकाम चालू आहे ते?
MRTPच्या सेक्शन 56A मध्ये क्लिअर कट प्रोव्हिजन दिलेली आहे की असं बांधकाम जर कुठलं बेकायदेशीर चालू असेल तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करायची. मग आता 56A प्रमाणे त्या अनिल पवार कमिशनरवर कारवाई करणार का शासन? त्या तहसीलदारवर FIR दाखल करणार का? त्या कलेक्टरवर FIR दाखल करणार का? आणि तसेच हे मंत्रालय आणि मंत्रालय याचे अधिकारी आहेत यांच्यावर FIR दाखल करणार का? म्हणजे ऑल ऑफ ए सडन ही जी कारवाई केलेली आहे टोटली बेकायदेशीर कारवाई केलेली आहे आणि ह्युमन राईट्सचं व्हायोलेशन केलेलं आहे. ह्यांना पूर्ण जो नुकसान भरपाई आहे ती पूर्ण मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी मी तत्पर राहीन आणि त्याच्यासाठी ह्युमन राईट्समध्ये पिटिशन फाईल करीन, सिव्हिल कोर्टात जाईन, हायकोर्टात जाईन आणि सुप्रीम कोर्टापर्यंत पण जाईन. पण यांचं जे झालेलं नुकसान आहे हे पूर्ण त्यांना वसूल करून देण्याची जबाबदारी मी घेतो.
खरं आहे, कुठेतरी प्रचंड असं नुकसान झालेलं, अक्षरशः ही जी कुटुंब आहेत ती उद्ध्वस्त झालेली आहेत. आपल्यासोबत ते कुटुंबाचे काही लोक आहेत, आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करू. काका, तुम्हाला नोटीस दिली होती का या सगळ्या संदर्भात?
नाही, नाही, काही कल्पना नाही.
तुम्हाला सामान काढायला दिलं का?
नाही, काहीच नाही. कारण ज्यावेळी त्यांचे जे कस्टमर आलेले ठाण्यावरून ते वर ते दुपारी 1 वाजता आले आणि 1 वाजता आल्यानंतर हे एंट्री देत नव्हते ना, काही 1 वाजता आमचा लंचचा टाइम आहे.
हो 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 बरोबर.
परंतु त्या लोकांनी सांगितलं आम्ही शिंदेची माणसं आहेत, शिंदेची माणसं असल्यामुळे त्यांनी ह्या आमच्या लोकांनी रिस्पॉन्स दिला, त्यांनी चांगल्या पद्धतीने आत एंट्री दिली आणि राहण्यासाठी त्यांना AC room दिले आणि चांगल्या पद्धतीने त्यांची सेवा केली गेली.
हो हो
परंतु परतीच्या वेळेला त्यांचा तो कोण एक व्यक्ती होता, त्यांचं तो बायपास झालेला ऑपरेशन होतं त्याचं, आणि एक रिक्षावाले त्यांची मसमस वगैरे झाली आणि त्यांच्यातून आमच्या रिसॉर्टवाल्यांचा काही संबंध नाही. तेव्हा त्या चक्करून तो माणूस पडला गेला, तेव्हा नंतर हॉस्पिटलात पोचला गेला, परंतु त्यांना नंतर डॉक्टरांच्या रिपोर्टप्रमाणे त्याचं बायपास झालेलं आणि त्यांना भीतीपोटी त्याचा मृत्यू झाला असं. पण त्या लोकांनी आमच्यावर खोटा आळ टाकलाय आणि आमची माणसं जवळजवळ 8-10 माणसं आतमध्ये आहेत. परंतु जी ही आता ती कारवाई झाली ती कारवाईची कुठलीही आम्हाला पूर्ण कल्पना दिली नव्हती. अकस्मात 12, 11, 1 वाजता त्यांची कारवाई चालू झाली, परंतु काहीच करू शकले नाही आम्ही. आणि आमची माणसं आतमध्ये ना, आमची काही बाई माणसाने भरपूर आक्रोश केला गेला आणि पूर्ण बंदोबस्त, जबरदस्त बंदोबस्त होता आणि कुठलीही कल्पना नव्हता ही कारवाई झालेली आहे. आणि खरोखरच तुम्ही बोलल्याप्रमाणे उद्ध्वस्त झालेले आहेत, ते पॉयझन करण्याला त्यांना पैसे पण नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. खरोखर काय करणार ते लोक? आज 200-300 माणसाचं कुटुंब आहे, त्यांची 5 भावांचं कुटुंब आहे संपूर्ण.
याच्यामध्ये जो काही सामान होता, कारण आपण जर पाहिलं तर कारवाई होत असताना जे सामान असतं ते काढायला देतात, ते तरी तुम्हाला काढायला दिलं?
नाही, काही कल्पना दिली आणि इथून तिथून पडलेलं आहे, म्हणजे मोटर म्हणा, AC म्हणा, DJ म्हणा, हो जनरेटर आहे, काही हात लावू दिले ना आम्हाला, तसंच पडलेलं आहे, कुठलेही नाही.
जनरेटर,
आता तुम्हाला माहिती आहे कायद्याप्रमाणे आपले वकील साहेब बोलले का तसं नोटीस द्यावं लागते त्यांना, एखादं झोपडं तोडा झालं तरी त्यांना सामान काढण्याची मुभा देतात, तसं काही न करताना हे हा फक्त एवढेच की मंत्र्याची हुकुमशाही. मी माझा आरोप आहे का तुम्ही प्रथम नागरिक आहात, या महाराष्ट्राचे. तुम्ही अगोदर तुम्ही तुमच्या व्यक्तीचं काय झालं असेल पूर्ण सूचना जर कधी एन्क्वायरी करा तिकडे किंवा एक वर्षभर त्यांना सील लावा, तसं जरी आम्ही मान्य केलं. आमची माणसं तुम्ही आरोप दिल्याप्रमाणे आमच्या आतमध्ये आम्ही तुम्ही हजर केली गेली आणि ही कारवाई त्यांना शोभते का असं मला माझा आरोप आहे. तुम्ही
खरं आहे, ही जी कारवाई तडकेफळ केली त्याच्यामध्ये कारवाई करताना त्यांचं सामान तरी त्यांना बाहेर काढायला द्यायची मुभा दिली पाहिजे होती, परंतु आपण त्यावेळेला कारवाई होईपर्यंत आपण त्या ठिकाणी होतो. रात्री उशिरापर्यंत ही कारवाई सुरू होती. मुख्यमंत्री साहेब, ही कारवाई तुम्ही केलीत, अशीच कारवाई तुम्ही इतर ठिकाणी का केली नाहीत? मग यावेळेला तुम्ही भूमिपुत्रांवरती कुठेतरी अन्याय केलात असं त्यांचं म्हणणं आहे. यावेळेला भूमिपुत्रांचे नेते म्हणून ओळखले जाणारे Vijay Patil आपल्यासोबत आहेत, त्यांची भूमिका काय असणार आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. पाटील साहेब, ज्या प्रकारे ज्या पद्धतीने आज भूमिपुत्रांना अक्षरशः जमीनदोस्त करून उद्ध्वस्त केलेला आहे, आज ज्या प्रकारे त्यांचं नुकसान झालंय, या नुकसानातून सावरणं त्यांच्यासाठी फार कठीण असणार आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर जवळजवळ 11 सदस्य त्यांचे पोलीस स्टेशनमध्ये आहेत, त्यांना पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आणि तिसरी बाजू जर आपण पाहिली तर सगळे उद्ध्वस्त झालेले आहेत, काय करावं त्यांना कळत नाही. काय भूमिका असणार आहे काँग्रेसची, काय भूमिका असणार आहे भूमिपुत्रांची?
आम्ही काँग्रेसबद्दल जे काय करायचं ते करूच, पण मी एक आणि आमचे कार्यकर्ते एक भूमिपुत्र आहेत वसईचे. हा भूमिपुत्रावर अन्याय झालेला आम्ही सहन करणार नाही एवढंच मी सांगू शकतो. आज वसा साहेबांनी सगळी कायदेशीर माहिती दिली, मी त्याबद्दल काय बोलत नाही, कारण चांगली माहिती दिली त्यांनी. कारण एक ह्युमन राईट्स आहे आणि त्या ह्युमन राईट्सचा अधिकार, नागरिकत्व हक्क जो आहे तो आपल्या भारतीय सगळ्या नागरिकांसाठी आहे. जे काय इथे घडलं आणि जे माणसाचा मृत्यू झाला, आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी आहोत, पण त्या घटनेचा आणि रिसॉर्टचा काय संबंध हे जेव्हा आम्हाला कळलं ते फार वाईट वाटलं की एवढी हुकुमशाही की 1000 पोलीस बोलवायचे आणि जसं युद्धाला तयारी करतात त्याप्रमाणे अगदी नासधूस करून कोणाला पण न्याय मागायचं इथे तुम्ही प्रक्रिया दिली नाही, हे एक मला खटकतं. कारण एकच गोष्ट आहे की कुठली पण घटना असेल, काय तोडायचं असेल, कारण हे काल बांधलेलं रिसॉर्ट नव्हतं, काही एक महिन्यापूर्वी बांधलेलं नव्हतं, आज वर्षानुवर्षाचं रिसॉर्ट आहे. मग तुम्ही अधिकारी काय झोपले होते का? ते जर बेकायदेशीर असेल तर जेव्हा तुमचे पाहुणे येतात अधिकाऱ्यांचे तेव्हा रिसॉर्टवाल्यांना फोन करतात, अरे बाबा आमचे पाहुणे आले, जरा साहेब सांभाळून घ्या, त्यांचा पाहुणचार करा. हे त्या रिसॉर्टचा फायदा घेणारे एक अधिकारी असतात. मग ह्या टायमाला तुम्हाला हे रिसॉर्ट अनधिकृत दिसलं कसं? मग त्या अनधिकृत रिसॉर्टमध्ये तुम्ही तुमचा पाहुणचार कसा करून घेता? या आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही रिसॉर्टवाल्यांच्या आणि गाववाल्यांच्या पाठीमागे आहोत. कारण ज्या टायमाला इथे रिसॉर्टची प्रक्रिया 1991-92 साठी झाली त्या टायमाला माझं सुद्धा एक प्रोजेक्ट दिल्लीवरनं पास झालं होतं आणि त्या टायमाला एक खत्री म्हणून इथे नवीन तहसीलदार आले होते. त्या टायमाला CRZचा कायदा लावून ह्या लोकांना जे नोटीस मारल्या होत्या, योगायोगाने माझं सुद्धा जे हॉटेल होतं ते CRZच्या म्हणजे कायद्यात बसणार होतं, पण मला सुद्धा नोटीस मारली होती. मी दिल्लीवरनं त्या टायमाला जे नोटिफिकेशन आहे CRZचं ते आणलं आणि त्याच्या नियमामध्ये आमचे रिसॉर्ट हे सगळे बसणारे होते. मग मी तहसीलदारला ते पत्र दिलं आणि ह्या अर्नाळ्या माझ्यावर तर कुठली पण कारवाई झाली नाही, पण एक चांगला अधिकारी होता की आनंद रिसॉर्टवाल्यांना सांगितलं की बाबा तुम्ही विजय पाटलाकडे एक चांगलं नोटिफिकेशन आहे CRZचं ते आणा आणि त्याचा अर्ज जोडून ते जोडा आणि त्याच्यामध्ये ह्या रिसॉर्टची उत्पत्ती झालेली आहे. मला अभिमान आहे की मी माझ्यासाठी केलं पण ते लोकांना पण उपयोगी पडलं. पण आता जे इथे रिसॉर्टमध्ये भूमिपुत्र आमचे जे काय धंदा करतात, रोजगार देतात, आज इथे समजलं मला की याच्यामध्ये 100-125 माणसं इथे काम करत होतं, मग त्या कामवाल्यांच्या रोजगारांचं काय? म्हणजे कुठली पण पर्वा न करता, कारण मुख्यमंत्री असेल, कुठले मंत्री असेल किंवा आमदार असेल, नगरसेवक असेल, सरपंच असेल, हा जनतेचा सेवक म्हणून त्यांनी वावरलं पाहिजे. उलट जर अधिकाऱ्यांनी कारवाई केली तर पहिला त्यांनी नागरिकांची बाजू मांडली पाहिजे, नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. पण इथे उलट घडतं. याचं कारण काय की आपली जनता आपली भोळी आहे, ज्यांना निवडून दिलं का ते त्यांचे बाप बनतात, आपले बाप बनतात, ते आता खपवून घेतलं जाणार नाही. आम्ही मंत्रालयापासून याचं ज्या विचारणार पहिला आम्ही एक शिष्टमंडळ जाऊन महानगरपालिकेमध्ये याचा गुरुवारी जाब विचारू आणि मग पुढची कारवाईला आम्ही जे पण यांचं घटना घडले त्यांचं नुकसान भरपाई त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही नक्कीच वसईकर म्हणून मदत करू. जय हिंद.
खरं आहे, कुठेतरी आता भूमिपुत्र संघटना एकत्र येणार आणि Vasai Virar शहर महानगरपालिकेला या घटनेची जाब विचारणार. परंतु ही घटना कशी घडली, काय घडली याचा सविस्तर वृत्तांतर आपण आपल्याला दिलेला आहे. परंतु कुठे ना कुठेतरी अशा प्रकारची कारवाई करून मुख्यमंत्र्यांना, महाराष्ट्र जनतेला नेमका काय संदेश द्यायचं होतं? कुठेतरी हेच मतदार आहेत ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं, ज्यांच्यामुळे तुम्ही मुख्यमंत्री झालात. ज्या प्रकारे ज्या पद्धतीने ही कारवाई केली त्या कारवाईचा सुद्धा आता निषेध होतोय. आता हे पाहण्यासारखं ठरेल की भूमिपुत्र येणाऱ्या काळामध्ये काय भूमिका घेणार. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.